तर नमस्कार सगळ्यांना. आज आहे मस्तपैकी व्हॅलेंटाईन डे आणि व्हॅलेंटाईन डेला मी माझ्या नवऱ्यासाठी बघा एक गिफ्ट तयार केले. गिफ्ट काय अजून दिलं नाही, कारण ते अजून फ्रेश नाही, तर फ्रेश झाल्यावर देऊया आपण. तर त्याच्या आधी तुम्हाला दाखवते. शिवानीची शाळेत जायची लगबग आहे, खुशीची उठायची लगबग आहे आणि मी पण आत्ताच फ्रेश झाली बघा, मी पण नव्हती आंघोळ केली.
खुशीच्या खुशी पण शाळेत येणार आहे. खुशी पण शाळेत येणार आहे मम्मा.
तर इकडं आत्या आमच्या मस्तपैकी सकाळ सकाळ मेथीचं
खुशी पण शाळेत येणार आहे.
पराठं तयार, काय मेथीचं पराठं करायला लागले त्या
मेथीचं पराठा.
सकाळ सकाळ बघा. शिवानीला नाश्ता आणि डबा होय. तर मेथीचं पराठं म्हणजे आपल्या घरामागच लावलेली मेथी ताजी ताजी काढून आणली सकाळ सकाळ आणि त्याचं पराठं चालू आहे. तर आत्या, व्हॅलेंटाईन डेच्या शुभेच्छा तुम्हाला.
हो, thank you thank you.
आलू लू लू लू.
आलू लुलू.
माझ्याकडून पण माझ्याकडून पण
तर असं काय नसतंय बरं का की एखाद्या
माझ्याकडून पण.
बरं, thank you thank you.
पोरानंच पोरीला I love you म्हणावं आणि पोरीनंच पोराला I love you म्हणावं होय. ते पण व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी आम्ही सगळे एकमेकाला सगळे एकमेकाला नंदाला, सासूला, नवऱ्याला सगळ्याला म्हणत असते मी.
हा, चालतंय सगळ्यालाच.
आणि तुम्ही कसं प्रत्येक व्हॅलेंटाईन डेला नवीन नवीन शोधत असताना, तसं आमचं काय नसतंय. आम्ही नवरा बायको एकमेकालाच बोलतो I love you, I love you too, असं असते आमच्याकडे. आणि तीच मी आज एक क्राफ्ट तयार केले रात्री बसून, आत्याने बघितलं तर तीच देणार आहे मी आता थोड्या वेळानं, आत्ताच नाही.
हा, बरं झालं. या पराठा.
ये मग गरम गरम पराठा खायला.
हा, गरम गरम खावा.
तर मी गिफ्ट दाखवते, क्राफ्ट दाखवते, कसं दिसते कसं वाटतंय ते सांगा मला.
परत
चला दाखवते तुम्हाला आधी.
हे कवर पाणी पिती शिवानी अजून तू? हा.
असं आहे बघा. तर तुम्हाला वाटेल की ही साधं साधंच आहे, आता घरी बनवलेलं म्हणल्यावर साधंच असणार. तर काय काय होत्या वस्तू माझ्याकडं त्याचं मी बनवले मस्तपैकी, तर तुम्हाला दाखवते. असं आहे, ह्याला असं उघडायचं आहे. ह्याच्यात लिहिलं आहे मी काय काय, कुठे गेलं रे ह्याच्यात बघा. आत्ता म्हणलेली ह्यांच्यासाठी लिहिले, परत हिथं पण लिहिले, हिथं पण लिहिले आणि हिथं पण लिहिले.
परत द्यायचं का गं?
अशा प्रकारे मी तयार केले क्राफ्ट. कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. रात्री बसून केले बघा, नाहीतर मी तुम्ही शॉर्ट व्हिडिओत बघितलं असेल की मी प्रत्येक दिवशी म्हणजे आता हे व्हॅलेंटाईन डे वीक होता ना, त्याच्यामध्ये मी एक पण दिवस असा गेला नाही की मी त्यांना क्राफ्ट बनवून दिले. पण आता व्हॅलेंटाईन डे म्हणल्यावर सगळ्यात स्पेशल दिवस, त्यामुळं स्पेशल क्राफ्ट. आणि प्रत्येक दिवशी नुसता असा दिल होता आणि त्याच्यामध्ये काय काय लिहून द्यायचे. तुम्ही बघितलंच असेल टेटसला वगैरे किंवा काय म्हणते ते व्हिडिओ ती इंस्टाग्रामच्या, तसं दिलं तर मी. तर कुणाकुणाला माझ्या अशा केलेल्या क्रिएटिव्हिटी आवडल्या नक्की कमेंट करून सांगा. मला आवडतं बघा असं काय काय द्यायला कुणाला, म्हण म्हणजे असं कुणाचं काय बड्डे असेल किंवा कुणाचा आता व्हॅलेंटाईन डे वीक होता, मग ते नवऱ्यासाठी होता म्हणून मी नवऱ्याला सगळं दिलं काय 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 काय. आता बड्डे असेल तर मग बड्डेला द्यायचं, असं आवडतं मला द्यायला. स्वतःच्या हातानं बनवून दिलेलं ती तर वेगळीच गोष्ट असते, त्यामुळं मी देत असते नवऱ्याला. तर प्रत्येक वेळेस तुम्ही बघितलंच असेल ह्याच्या आधीच्या पण व्हिडिओमध्ये त्यांचा बड्डे असू दे, ॲनिव्हर्सरी असू दे, काय ना काय तर बनवून देतच असते मी. तर मला तशी आवड आहे म्हणून मी बनवून देते. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा.
तर माझ्याकडनं बायकोला हॅपी व्हॅलेंटाईन डे. तर बायकोसाठी मी एक वस्तू बनवली छानपैकी मस्तपैकी.
माझ्याकडून पण काय बाई, माझ्याकडून पण माझ्या नवरोबाला व्हॅलेंटाईन डेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
तर हे मी बायकोसाठी केले बघा मस्तपैकी.
हां, त्यांना मी सकाळीच दाखवले की कोणी कोणासाठी केले.
हे बघा, हॅपी दिसतंय दिसतंय उलट सुलट दिसतंय याच्यावर.
दिसते का?
ते बघा असं बनवलंय.
हित आहे, हित आहे. Happy Valentine day, I love you, my life is my husband.
हा, तर लय भारी दिसतंय बरं का. तर माझ्यात पण व्हिडिओ केलाय मी मस्तपैकी, <laughs> उभा केलाय मी.
हां, तर
तर भारी वाटलं, छान वाटलं असं.
हां, आणि एक पण दिवस व्हॅलेंटाईन डे वीक जो होता का त्याच्यातला एक पण दिवस असा गेला नाही की मी त्यांना असलं क्राफ्ट दिलं नाही.
हे बघा,
तर सगळं क्राफ्ट सगळ्या दिवसाचं आहे.
हा बघा सगळा दिवस आहे.
तर आठ आहे ती आठ,
हॅपी रोज डे हाय.
आणि सगळं दिलमध्येच आहे.
माझ्या पण पोट टाकले मी इंस्टाला याव.
हां,
तर ही पर्पोज डे हाय, तर ही टेडी डे हाय. आता ह्याच्यात नीट दिसणार नाही, माझ्या इंस्टावर दिसेल तुम्हाला फोटो.
फोटो काढलेला आहे त्यांनी, त्याच्यावर बरं दिसते.
प्रॉमिस डे, तर हे, हे हग डे,
हगडे, हगडेचं दाखव की चित्र कसलं भारी. किस डे, किस डेला पप्प्या दिल्या त्या.
किस डे, असं मोठं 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 होत गेलं. त्यात उलट दिसतंय का म्हणून दाखव नाही नीट.
होय,
हा, त्यात उलट सुलट दिसतंय सगळं. तर एवढं सगळं बॉक्स तयार केला बायकोनं.
बरं असू द्या. हे चॉकलेट पण बघा, चॉकलेट डेच्या दिवशी दिलत.
हा हा, चॉकलेट काय उलट दिसत नाही आता, नाव फक्त उलट दिसते.
<laughs>
तर हे आम्ही असं सांभाळून ठेवणार आहे आता. असं गुंडाळलं आणि सगळं
आता आणि सगळे चॉकलेट मध्ये टाकलं.
सगळं चॉकलेट मध्ये टाकायचं आणि मरुस्तोवर ठेवायचं.
अयो,
<laughs> बुड्डा बुड्डी हसतो रोय.
हां, तर चला, आ- आमच्या दोघांचं एकमेकाला दिलेलं सरप्राईज कसं वाटलं ते नक्की कमेंट करून सांगा.
हा.
आणि आमच्या दोघांची जोडी तर तुम्हाला सगळ्यांना आवडतीच आहे.
हा.
ज्यांना नाही आवडत त्याचा आपल्या काय प्रश्न नाही होय.
का ना आवडून ना आवडून काय त्यांच्या घरी राहायला जायचंय आपल्याला.
अन मग काय तर, ज्यांना आवडतंय त्यांच्यासाठी आम्ही व्हिडिओ काढता होय.
<laughs>
तर चला, ही व्हिडिओ इथंच, टाटा, बाय बाय.
मग काय. हा, झालं ही. झालं आणि एका तिजोरीत नेऊन याला ठेवून टाकायचं आता.
ओके.